आज माऊलीची मुलाखत घ्यायला आलोय आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी आपल्या बरोबर आहे. महाराष्ट्र केसरी होणार आहे? होणार आहेच काय? येस या नो? होय का नाही? होणार. तर आज आपल्या समोर येणारा भावी महाराष्ट्र केसरी हा आज आपल्या बरोबर आहे. जरा शड्डू मारून दाखव उठून. हिंद. मी हवालदार नारायण सनगर आणि आपल्या बरोबर जो पैलवान आहे त्या पैलवानाचं नाव आहे उपमहाराष्ट्र केसरी, नॅशनल चॅम्पियन आणि महाराष्ट्र चॅम्पियन माऊली कोकाटे. आता सध्या ट्रेंडमध्ये असणारा पैलवान जर कोण असेल तर हा माऊली कोकाटे आहे, जो हनुमान आखाडा पुणे या ठिकाणी सराव करतोय आणि एक नामांकित पैलवान आहे. मी कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा माऊलीच्या कुस्त्या बघितलेल्या आहेत. एक जबरदस्त कुस्ती खेळणारा पैलवान जर कोण असेल तर माऊली कोकाटे. या माऊली कोकाटे यांच्याकडे आज पुणे या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि त्यांच्याकडून थोडा कुस्तीचा इतिहास आणि नवीन पिढीला एक संदेश जाणून घ्यायचा आहे. तर पैलवान नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमचं जरा बालपण जरा सांगा की तुम्ही लहान, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव हर्षद दत्तात्रय कोकाटे.
हा,
पण असं माऊली म्हणून असं इकडे ओळखतात.
तुम्ही माऊली म्हणून ओळखा.
हो.
तर माऊली हे टोपण नाव आहे का?
हा, म्हणजे लहानपणापासूनच आहे नाव दोन्ही बी.
घरात म्हणजे आई वडील माऊलीच घ्यायचे?
हा, माऊली म्हणतात त्याला.
बरोबर.
रेकॉर्डला हर्षद आहे.
तुम्हाला कुस्तीची सुरुवात कुठून झाली?
आमच्या म्हणजे घरात आमच्या परंपरा पहिल्यापासूनच पहिलवान होते. आमचे आजोबा पहिलवान होते, आमचे चुल हा चुलते पहिलवान होते आमच्या नावांकित.
नामांकित पैलवान होते? बर
दोन चुलते पहिलवान होते.
बर. मग त्यांच्यापासून तुम्हाला ऊर्जा मिळाली.
हा, त्यांच्यापासून.
मग तुमच्या घरची पहिल्यापासून पैलवानगीची परंपरा असल्यामुळं तुम्ही कुस्ती या क्षेत्रामध्ये आला,
हा हा आणि मोठं होण्यास त्यांच्या म्हणजे सहकार्य मिळालं की कसं असतं पहिलवानकी, कशी केली पाहिजे, काय केली पाहिजे.
ते त्यांचं सहकार्य मिळालं. मला एक सांगा की तुम्ही आता आज त्याला पाऊस पडायला जोरात आणि आवाज जोरात यायला लागला तरी सुद्धा आपण मुलाखत घेतोय.
<laughs> हा
मला एक आनंद ह्या गोष्टीचा आहे की पाऊस चालू आहे तरी सुद्धा तुमच्या मैदानातले पैलवान जे आहेत ते सराव करत आहेत.
हा सराव.
मग तुमच्या वस्तादांचं एकदम स्ट्रिक्ट असतं काय सरावबद्दल?
हो हो, स्ट्रिक्ट असतं एकदम.
सराव कधी हे करत नाही, म्हणजे करायचा सराव
नाही, सराव नाही कधी. हा हो, चारला चालू असतो दुपारी रोज.
दुपारी चारला चालू होतो, सकाळी कितीला चालू होतो?
चारला. सकाळी साडेचारला लाईन बसते.
बरं, मला एक सांगा, मग लहानपणी तुम्ही तुमच्या गावात खेळत होता का डायरेक्ट या आखाड्यामध्ये आला?
नाही, लहानपणी गावाकडंच सराव करत होतो.
गाव कोणतं?
सराटी,
सराटी, तालुका
इंदापूर, जिल्हा पुणे. हा, पुणे.
इंदापूर, जिल्हा बर. मग तुम्ही तिथं सराव करत होता, मग तिथून तुम्ही कधी इकडे आला पुण्याला?
मग सुरुवात माझी परत तिथून एक पाच वर्ष कुर्डवाडीत राहिलो.
बर,
तिथून पाच वर्षानंतर मग इथं आलो मी पुण्यात.
मग कधी आला इथे या ठिकाणी?
तर दोन हजार एकोणीस साली आलो.
एकोणीस.
हां हा, इथं होतो.
मग कोरोनामध्ये तुम्ही इथंच होता? मग घरी गेला नाही काय कोरोनामध्ये?
कोरोनामध्ये घरी नाही, इथंच तालमीतच होतो.
बर, मग सराव त्यात सुद्धा चालू होता.
चल चालू होतं.
बर, मग त्यावेळी तुम्हाला भरपूर अडचणी आल्या असतील की कोरोनामध्ये इथं खाया पियाला?
हो, अडचणी आल्या त्या खाण्यापिण्याच्या. हो, अडचणी आल्या. एक दोन महिने फक्त ज्यावेळेस खूपच स्ट्रिक्ट होतं तेव्हा दोन महिने घरी गेलो त्यावेळेस.
हा
नंतर परत वापस इथं आलो.
बर. तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही सराव करताय बरोबर?
हां,
मग सराव करताना तुमचं शिक्षण काय आता?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं.
ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय. मग तुम्ही नॅशनलला जे केला ते कुठून, कॉलेजमधून गेला का स्कूलमधून गेला?
नाही, आपल्या अशा राज्यस्तरीय स्पर्धे म्हणजे अशा स- सरकार मान्यते स्पर्धेतून गेलेलो असं, Junior junior national.
ओके, बरोबर. Junior नॅशनलला गेला.
हां,
मग मला सांगा, आता तुम्ही सराव करताना जास्त मातीत करताय का मॅटवर करताय?
दोन्हीकडे असते, तीन दिवस इकडे असते, तीन दिवस माती मॅट दोन्ही असते.
असा आहे सराव. हा तुमचा सराव असताना तुम्हाला खेळायला बरं कुठं वाटते, मातीत का मॅटवर?
तसं काय ना, मग तशी मॅट मॅटवरच मला आवडतं खेळायला, का म्हणून की मग प्रत्येक कॉम्पिटिशन मी मॅटवरच खेळतो.
बर, प्रत्येक कॉम्पिटिशन मॅटवर असतं, त्यामुळे मॅटवर खेळायला बरं वाटतंय.
हा. हा.
मग तुमची वस्ताद तुम्हाला मॅटवर शिकवतात तेच वस्ताद तुम्हाला मातीत शिकवतात का वेगवेगळे वस्ताद आहे?
हा, मातीतलं टेक्निक वेगळं, मॅटवर मॅटवरचं टेक्निक वेगळं.
बरोबर.
हां.
मग हे तुमचं शिकवलं जातं.
हां.
बरोबर. मग तुमचं आता जे दिनचर्या असते, दिवस तुमचा चालू होतो, तर तुमचं वय किती सध्या?
माझं आता पंचवीस चालू आहे.
पंचवीस. मग तुमचं दिनचर्या जी असते, दिवसाचं प्लॅनिंग ते कसं असतं?
हां.
मॉर्निंगला कितीला उठता तुम्ही, काय करता?
मॉर्निंगला चारला उठायला लागतं.
चारला?
हां, चार नंतर साडेचारला लाईन अप असते, तिथनं पुढं सात आठ वाजता प्रॅक्टिस असते.
बरोबर. मग हे कंपल्सरी सगळ्यांना आहे?
हो, सगळ्यांना कंपल्सरी.
म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे पासून खालचा असेल तो पैलवान इथला?
नाही नाही, सगळ्यांना असते. हो, सगळ्यांना. हा, मोठी आली तर बारकी येणार राहील.
बर बर. मग त्यामुळे सगळ्यांना हे करता आणि सगळ्यांनी व्यायाम चालू करायचा, मग पकड करायची.
सगळ्यांना फॉलो करायला लागतं. हा. हा.
बर. मग वस्ताद तुमचं यावेळी येतात का?
हो, रोज साडेचारला असतात वस्ताद.
मग तुम्ही काय दंड बैठक कशा कशा करताय, काय सकाळी मॉर्निंगचा कसा शेड्यूल असतो?
शेड्यूल म्हणजे वस्तादच्या ह्याने शेड्यूल असतो आठवड्याचा, प्रत्येक रोज वेगवेगळा व्यायाम असतो.
बर.
हां.
मग कसा कसा काय काय असतं म्हणजे तरी?
ते रोज उठले की रनिंग असते, स्प्रिंट असतात, सपाटे असतात.
बर.
हां.
मग दंड बैठका तुम्ही किती मारता?
आता ते म्हणजे प्रत्येक आठवड्याचं एक अं, आठवड्यानुसार शेड्यूल असतं, त्या समान एक दिवसाआड सपाटी असते.
बर.
सातशे आठशे हजार ह्या असं.
आणि बैठका?
बटाई बी लढतीच्या आधी असतात सातशे आठशे किंवा कधी पाचशे, अशा दिनचर्यानुसार असतात.
हा, म्हणजे एक हजार पर्यंत बैठका
ज्या दिवशी सकाळी हार्डवर्क होईल त्या दिवशी सं- थोडा संध्याकाळी कमी कमी असं असतं.
असं असतं. बरोबर. बर, हे झालं. मग तुमचं आठला ज्यावेळी तुमचं हे होतंय, म्हणजे क्लोजअप होतंय तुमचं, पूर्ण बंद होतोय व्यायाम, त्यानंतर पुढचा प्रवास कसा तुमचा, पुढचं काय प्लॅनिंग असतं?
हां हां हां. तिथून पुढं आले की थंडाई वगैरे, नाश्ता असतो, अंडे असतात.
बर बर
जो काय आपला डाएटमध्ये असेल तो डाएट करायचा.
बर. मग मग तिथून बरं डाएट खाल्ल्यानंतर काय करता मग पुढं?
तिथून एक तासभर रेस्ट घेऊन बाबा ज्याचं कॉम्पिटिशन सामन्याजवळ आहेत ती सगळी मुलं एक्स्ट्रा प्रॅक्टिसला येतात. नऊ साडेनऊला एक्स्ट्रा प्रॅक्टिसला येतात.
बर.
तासभर ती झाली की मग परत आंघोळ करून जेवण वगैरे करून दूध पिऊन झोपणे.
झोपणे किती वाजेपर्यंत?
हां. एक तीन साडेतीन वाजता.
बरं. मग साडेतीन नंतरचा प्रवास कसा?
साडेतीन वाजता नंतर की चार वाजता मग मॅट्रो असलं तर रनिंग पीटी वगैरे करून लढते असतात, मातीत असलं तर बैठक मारून अं, लढते असतात.
दडते, बरोबर.
हां.
मग हे सगळा प्रवास झाला, मग संध्याकाळी तुमचं कितीला संपतोय हे कार्यक्रम?
हे सहा साडेसहा अशा आसपास संपतं.
बरं. मग साडेसहाला संपल्यानंतर परत पुढचा प्रवास कसा?
तिथून परत थंडाई वगैरे, ज्यूस अजून असतात म्हणजे बरोबर.
बर,
हां, जेव्हा आपल्या कसं आपला ज्यूस वगैरे थंडाई, नंतर जेवण स्वयंपाक करतो.
ओके. मग हा प्रवास हा तुमचा झाल्यानंतर मग संध्याकाळी तुम्ही कितीला जेवण करता?
संध्याकाळी साडेआठ आठ वाजता जेवण.
बर.
हां
मग हे हे शेड्यूल तुमचं डेली साडेआठला जेवण.
हा डे हा डेली शेड्यूल.
मग साडेआठला जेवण झाल्यानंतर मग तुम्ही झोपता कितीला काय?
साडेआठला म्हणजे दहा साडेदहा पर्यंत झोपून जातो.
मग त्या दोन तासामध्ये तुम्ही काय करता राहिलेल्या गोष्टी?
स्वयंपाक करणे, गप्पा गोष्टी थोड्याशा, म्हणजे कुठल्या गोष्टीवर चर्चा करणे, कुस्तीवर चर्चा करणे, एवढंच.
हा हा. मग मोबाईलमध्ये पिक्चर वगैरे बघत नाही का?
पिक्चर वगैरे नाही.
हा, का बरं बघत नाही?
नाही, पिक्चर वगैरे नाही.
तेवढा वेळ तुम्हाला दोन तासा मिळतोय.
मग हा, नाही असं नाही, म्हणजे सवय नाही अशी पिक्चर बघायची, आवड बी नाही मला पिक्चर बघायची असं.
बरोबर आहे. कारण पैलवानाने ऍक्च्युली सोशल मीडियापासून जितकं होता होईल तेवढं लांब राहायला पाहिजे.
हा, लांब राहिला.
जर पैलवान सोशल मीडियापासून लांब राहिला तर तो येणाऱ्या काळात माऊली कोकाटे महाराष्ट्र केसरी आहे, तो महाराष्ट्र केसरी पण होणार.
हां हां हा हा.
हे सत्यता आहे, ही खरी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व लोकांनी ही गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे. मी माऊली कोकाटेंचं शेड्यूल ह्यासाठी विचारलं की नवीन पिढीने सुद्धा अशा पद्धतीने शेड्यूल अटेंड केलं पाहिजे, वस्तादाचं ऐकलं पाहिजे. मला एक सांगा, हे तुमचा प्रवास तुम्ही केला, त्याचबरोबर तुम्ही मला सांगा की तुम्हाला ऊर्जादायी कुस्ती एखाद्याची कुणाची बघितलं तुम्हाला समाधान वाटलं, अशी कुणाची कुस्ती बघितली का तुम्ही?
म्हणजे मला असे जुन्या कुस्त्यात अशा म्हणजे अशा आवडतात म्हणजे
हा, मग कुणाच्या बघितल्या तुम्ही?
त्याच्यामध्ये असलम काजी वगैरे, नितीन खुर्द ह्यांच्या कुस्त्या आवडायच्या मला.
आवडायच्या.
हां हो,
मग तुम्ही त्यांच्या बघितल्या का कुस्त्या? लाईव्ह बघितल्या का ते मोबाईलमध्ये बघितल्या?
लाईव्ह कधी बघितलं एका दुसऱ्या कुस्ती लाईव्ह, म्हणजे असलम काजी एक दुसऱ्या कुस्ती लाईव्ह बघितलेली आहे, नंतर अशा मोबाईलवर बघितलेली आहे.
हम्म, बरोबर. मग तुम्ही एखादा तुम्हाला आवडता डाव कुठला त्यांच्या कुस्त्या बघून तुम्हाला असं ऊर्जा देणारा डाव कुठला मिळाला एखादा, त्यातून काय ऊर्जा घेतली तुम्ही?
डाव म्हणजे मी पहिल्यांदा तर पहिले पाच वर्ष तिथं असलम काजी घेत होतो, मग त्यांनीच मला मार्गदर्शन केलेलं आहे.
बर,
हां, मग ते त्यांच्या तेच त्यांचं म्हणजे ऊर्जा म्हणजे शिकवण्याची पद्धत मी त्यांचं हे केलेली आहे.
बरोबर.
हां
मग त्यामुळे तुम्हाला ते तुम्हाला आवडीचे त्यांचे डाव असायचे.
हा हा.
बरं, तुमचा आवडता डाव कोणता?
मला आवडतात ढाक, विकी रिपट, परत धरून आणल्या बारांदा वगैरे. म्हणजे मला आवडतात एक बॅक थ्रू एक डाव आवडता मला.
म्हणजे हे सगळे तुमचे बरेच डाव तुमचे आहेत.
हा हा.
बरं, मला एक सांगा, आता तुम्हाला वस्ताद शिकवतात तेव्हा तुम्हाला रागावतात का वस्ताद? कधी चिडतात का तुमच्यावर?
हो, चिडतात की रागवतात.
मग तुम्हाला काय चिडतात, कशाबद्दल चिडतात? की बाबा मला रात्री जेवण घातलं नाही म्हणून चिडतात का, मला काय बोलवलं नाही म्हणून चिडतात का, खेळला नाही व्यवस्थित म्हणून चिडतात?
नाही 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 कुस्ती खेळताना काय चुकलं तर खवळतात तिथं, खवळण असतं, मार असतो त्यांचा.
बर. मग जर आता उप महाराष्ट्र केसरी माऊली कोकाट्याला समजा वस्तादानं मारलं तर ते वाईट वाटत नाही?
नाही नाही, ते आपल्यासाठीच मारतात, आपल्यासाठी.
त्याला वाईट वाटत नाही?
नाही, वाईट वाटत नाही.
कारण का मोठा ज्यावेळी माणूस मोठा होतो त्यावेळी हळूहळू आपल्या वस्ताद आपल्याला वाईट वाटायला सुरू होतो वस्तादांचं.
नाही नाही, असं काही नाही.
असं काही नाही, ते उलट बरं वाटतं की बाबा माझ्या वस्ताद माझ्या लक्ष आहे.
हा, बरं आप हा
हे ऍक्च्युली खेळाडूंनी जाणलं पाहिजे बाळांनो की तुम्ही तुमचे वरिष्ठ ज्यावेळी तुमच्या रागवतात, बोलतात, त्यावेळी तुमच्या भल्यासाठीच असते, हे लक्षात ठेवा. कारण मोठं बनायला बाळांनो शंभर टक्के तुम्हाला तुमच्या वस्तादाचा मार हा महत्वाचा आहे. तुम्ही म्हणणार कोणत्या युगात आहे, आजकाल मारायला बंदी आहे आणि आम्हाला मारायला सांगताय म्हणजे तुम्ही मूर्ख शिक्षक आहे असं तुम्ही मला म्हणणार. पण ऍक्च्युली ही फॅक्ट आहे बाळांनो की तुम्हाला गरज आहे, कारण त्यांनी तुम्हाला मारल्याशिवाय, खांद्यावर हात ठेवून सांगितल्याशिवाय, त्यांनी तुमच्या चुका प्रत्येक क्षणाक्षणाला दाखवल्याशिवाय तुम्ही महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, रुस्तुमी हिंद किंवा हिंद केसरी होणार नाही, महाराष्ट्र चॅम्पियन होणार नाही, साध्या कुस्तीमध्ये जाऊन विजय होणार नाही. चुकून एखाद्या वेळी देवाची कृपा असेल तर तुम्ही विजय होऊ शकताय, पण प्रत्येक वेळी तुम्हाला विजय होता येणार नाही.
हा
त्याला वस्ताद पाहिजेच, वस्ताचा मार हा पाहिजेच. मला एक सांगा माऊली, तुम्ही आता एवढं महाराष्ट्रभर फिरताय, तुमच्या बऱ्याच ठिकाणी कुस्त्या लागतात ना,
हो, ऑल महाराष्ट्र कुस्ती असतात सगळीकडे, प्रत्येक
तरी तुमच्या कोणाकोणाबरोबर कुस्त्या झाल्या आता आतापर्यंत?
सगळ्या पहलवानांना कुस्ती झाली तसले मारा
तरी आठवणीच्या काही पैलवानांची नावं सांगा, महारा मोठ्या मोठ्या पैलवानांची नावं त्यांच्यावर तुमच्या कुस्त्या झाल्या.
म्हणजे.
काही ठिकाणी मार पण खाला असेल तुम्ही, कुस्तीमध्ये जीत हारही होत राहते माऊली, मग त्यात तुमचं कोणाकोणाबरोबर झाल्या कुस्त्या?
हा हा हो, मैदानी कुस्त्या तर प्रत्येक सगळ्या मोठ्या आपल्या महाराष्ट्राच्या पहलवानबरोबर झालेल्या आहेत.
पृथ्वीराज पाटील यांच्याबरोबर झाली का?
हो, झाले तसे.
बर, आणि कोणाबरोबर झाल्या?
पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर, प्रकाश बनकर,
बर, सिकंदर बरोबर
सिकंदर बरोबर नाही झाली एवढे.
नाही झाली. एकोणीसशे एकोणनव्वदचा मी ऍक्च्युली भरपूर वर्षावर कुस्ती खेळलेलो आहे. मी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी ला कुस्ती खेळलोय माऊली, त्यावेळी तुमचा जन्म बहुतेक नसावा.
हा हा नव्याण्णव.
नव्याण्णवचा मी तेव्हा इंडियन आर्मीमध्ये भरती झालो होतो.
हा, नव्याण्णव.
<laughs> तुमच्या आवडीचा पैलवान कोणते कोणते पैलवान?
माझ्या आवडीचे पैलवान
मोठे बोला.
असलम काजी, बाहेरचे बजरंग पुनिया, रोहित पटेल.
बर, आणि आताच्या ट्रेंड मध्ये असणारे पैलवान कोण कोण?
हा. आत्ता ट्रेन मध्ये असणारे दीपक पुनिया झाले, परत अजून बरेच पैलवान असतात. दीपक पुनिया, परत दीपक पुनिया तेवढा आवडतो.
तुमच्या आवडीचे वस्ताद कोण तुमचे?
आवडीचे वस्ताद माझ्या विश्वास हरगुले, असलम काजी, परत आमचे गणेश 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 दांगट असतात.
तुम्हाला शेवटी नवीन पिढी जी आहे ती व्यसनाधीनतेमध्ये चाललेली आहे. व्यसनामध्ये, ड्रग्ज मध्ये, परत तुमच्या इंजेक्शन मध्ये, याबद्दल तुमचं मत काय?
नॅचरल ह्यात नॅचरल पहिलवान तेवढं करायला तेवढे जास्त दिवस टिकणार आहे.
बर,
काही व्यसन कुठलंही काय करू नये, म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपलं नॅचरल डाएट खाणे, खुराक खाणे, हा हे केलं पाहिजे.
ते केलं पाहिजे. मग तुमचा नॅचरल खुराकच असतो सगळा, मग तुम्ही डबा वगैरे ते काय असतं खात नाही, पावडर वगैरे,
हो, नॅचरल खुराक नाही नॅचरल.
सगळं नॅचरल, तुपामधलं सगळं.
हा, तुपा म्हणलं सगळं.
बर, तुम्ही नवीन पिढीला संदेश काय देशील जाता जाता? नवीन पिढीने काय करायला पाहिजे?
नवीन पिढीनं आपल्या वस्त्याचे गुरुजे सांगितलेलं आज जे सांगतील ते त्यांनी तेवढी मेहनत केली पाहिजे, त्यांच्या आज्ञाचं पालन केलं पाहिजे.
बरोबर.
एवढं मग आपलं टाइम टू टाइम मेहनत करणे, खुराक खाणे केलं पाहिजे त्यांनी.
बर. आणि हे केलं तर ते एक चांगल्या पद्धतीचे पैलवान होऊ शकतात.
चांगल्या पद्धतीने पहिला म्हणून घडतील.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
आज उपमहाराष्ट्र केसरी, all India champion, Maharashtra champion पैलवान माऊली कोकाटे, ज्या माऊली कोकाटेला भेटण्यासाठी मी आतुर होतो, आज पुणे या ठिकाणी आलो आणि माऊली कोकाटेला भेटण्याचा योग आला, त्याबद्दल मी त्याला खरंच आभार आहे. आज माऊलीची मुलाखत घ्यायला आलोय आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी आपल्या बरोबर आहे. महाराष्ट्र केसरी होणार आहे? होणार आहेच काय? येस या नो? होय का नाही? होणार. तर आज आपल्या समोर येणारा भावी महाराष्ट्र केसरी हा आज आपल्या बरोबर आहे. तर शड्डू मारून दाखव, उठून मारून दाखव, पायावर कोण शड्डू मार. हा शाबास. ठीक आहे. तर आज पैलवान माऊली कोकाटे यांच्याजवळ आलो आणि कुस्तीचा इतिहास जाणून घेतला, त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे. नमस्कार.